एका हातात हंडा, दुसऱ्या हातात दांडा, श्रमजीवी संघटनेचा पाण्यासाठी एल्गार. श्रमजीवी संघटना महाराष्ट्र संस्थापक तथा आदिवासी विकास विकास आढावा समितीचे अध्यक्ष विवेकभाऊ पंडित यांची आज शहापुरात जाहीर सभा. श्रमजीवी संघटनेची पाण्यासाठी ऐतिहासिक चळवळ. मुंबई शहराला पाणीपुरवठा करणारा शहापूर तालुका आजही मात्र तहानलेला. पाण्याच्या प्रत्येक थेंबाचा हिशोब घेण्यासाठी सज्ज व्हा. जलजीवन मिशन योजनेबाबत पंतप्रधानांच्या महत्त्वाकांक्षी प्रकल्प कसा ठेकेदार आणि अधिकाऱ्यांच्या मनमानी गैरव्यवहार करण्याच्या धोरणाने धुळीस मिळत आहे. यापुढचे मोर्चे एका हातात हंडा आणि दुसऱ्या हातात दांडा असे काढायचे, असे आवाहन विवेकभाऊ पंडित यांनी केले. प्रत्येक आया बहिणीच्या घरात नळाने पाणी आलेच पाहिजे. शहापूर तालुक्यातील जलजीवन मिशनच्या 189 योजना मंजूर असून यापैकी 103 योजना या भावली पाणी योजनेशी संलग्न आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिलेली योजना ही लोकांपर्यंत न पोहोचता ती कागदावरच राहिली. ही जलजीवन मिशन हर घर नल से जल ही योजना लोकांपर्यंत पोहोचवण्यास सरकारी यंत्रणा अपयशी ठरली आहे. जे ठेकेदार काम करीत नाही अशा ठेकेदारांविरोधात कारवाई करून कोणतीही शासकीय कंत्राट या कंत्राटदारांना देऊ नये, अशी मागणी विवेकभाऊ पंडित यांनी केली आहे. शहापूर येथील गंगा देवस्थान वाफे व टहारपूर येथे जाहीर सभा. या सभेत हजारोंच्या संख्येने महिला उपस्थित होत्या. प्रत्येक जलजीवन योजनेच्या कामाची पाहणी आणि पंचनामा करून पाईप 3 फुटापेक्षा कमी पुरले असतील तर ती पाईपलाईन तोडून टाका, असे आवाहन विवेकभाऊ पंडित यांनी केले आहे. आसनगावपासून तरुणांनी बाईक रॅली काढून शहापूर नगरीत विवेकभाऊ पंडित यांचे जंगी स्वागत करण्यात आले. सदरच्या कार्यक्रमासाठी श्रमजीवी संघटनेचे जनरल सेक्रेटरी माननीय बाळारामभाऊ भोईर, ठाणे जिल्हा अध्यक्ष अशोकभाऊ सापटे, ठाणे जिल्हा उपाध्यक्ष प्रमोदभाऊ पवार, ठाणे जिल्हा सरचिटणीस दशरथभाऊ भालके व शहापूर तालुका पदाधिकारी यांची उपस्थिती होती. News reporter Yogesh Shene, Mashal news network.